City India news, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
अतिवृष्टीने पडली घराची भिंत. रामटेक तालुक्यातील आसोली येथील घटना. झालेल्या नुकसानीमध्ये नुकसान भरपाई देण्याची मागणी. जिल्हा आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरण, जिल्हाधिकारी कार्यालय नागपूर यांच्याकडून सात, आठ, नऊ जुलै रोजी मुसळधार पावसाचा अलर्ट देण्यात आला होता. त्यानुसार दिनांक सात आणि आठ जुलै रोजी सतत पाऊस येत असल्याने पावसामुळे रामटेक तालुक्यात येणाऱ्या आसोली गावातील एका गरीब व्यक्तीचे घर कोसळल्याची घटना उघडकीस आली. प्राप्त माहितीनुसार रामटेक तहसील अंतर्गत येत असलेल्या आसोली गावातील नागरिक विठ्ठल मोतीराम हटवार सततधार येणाऱ्या पावसाने अचानक विठ्ठल हटवार यांच्या घराची भिंत पडली. यामुळे त्यांच्यावर मोठं संकट कोसळलंय. त्यांच्या घरी लहान मुले असल्याने त्या लहान मुलांना घेऊन तरी जावे कुठे असा प्रश्न उपस्थित झालाय. या घटनेची माहिती रामटेकचे तहसीलदार रमेश कोडपे यांना देण्यात आली देण्यात आली. त्यांनी तात्काळ महसूल अधिकारी रितू बहादुरे यांना घटनास्थळी पाठवले. महसूल अधिकारी यांनी घटनास्थळ गाठून पंचनामा केला. तात्काळ नुकसान भरपाई देण्याची मागणी गावकऱ्यांनी केली. सध्या जिल्हाधिकारी कार्यालय नागपूर यांच्याकडून तीन दिवस मेघगर्जनेसह जोरदार पावसाचा इशारा देण्यात आलेला आहे. करिता ग्रामीण व शहरी भागातील सर्व नागरिकांनी स्वतःची काळजी घेण्याचे आवाहन तहसील कार्यालय मौदा येथील तहसीलदार दत्तात्रय निंबाळकर, रामटेकचे तहसीलदार रमेश कोडपे यांनी केलेली आहे. सिटी इंडिया न्यूजसाठी प्रतिनिधी राहुल पानतावणे.
मी विठ्ठल मोतीराम हटवार आसोलीहून बोलत आहो. दोन तीन दिवस पाणी आला, माझ्या घर पडलं.
तुम्हाला काय वाटतं, शासनाकडून काही मदत झाल्या पाहिजे का?
हो, हे बापा, आता उभ्या पाण्यात आम्ही लहान लहान बालबच्चे धरून उभ्या पाण्यात आहो. का शासनानं काही ना काही मदत करावा.